जान को मेरी छीन लिया है, दर्द ये कैसा दिल को दिया है, या मुझको पास बुला ले. नको नको, वरती नको, इथे ठीक आहे. या पूनम, नाव घ्या.
सासूबाई आहेत प्रेमळ, मामांजी आहेत हौशी, नवनाथरावांचं नाव घेते जागतिक महिला दिना दिवशी.
आहा. आहा. जोरदार टाळ्या. जागतिक महिला दिवशी नाव घेतलेलं आणि पूनमची एंट्री आपण डायरेक्ट फायनलला गेलेली आहे. जोरदार टाळ्या. Thank you. जागतिक महिला दिनाच्या दिवशी. या पुढचीचं नाव विचारू. काय नाव?
मीरा तानाजी वसेकर.
हा?
मीरा तानाजी वसेकर.
मीरा तानाजी वसेकर.
वसेकर.
हा, घ्या वसेकर, घ्या नाव घ्या.
रुसलेला राधिकेला कृष्ण म्हणतो हा. तानाजीरावांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
माझ्याकरता खास घेतलं, डायरेक्ट फायनलला टाकलेले. जोरदार टाळले. चला, व्हेरी गुड. काय नाव? नमस्कार.
गिरिजा राजेश हांडे.
गिरिजा राजेश हांडे. घ्या उखाणा घ्या गिरिजा.
फळांचा राजा असतो आंबा.
आंबा. हा.
राजेश रावांचं नाव घेते मी त्यांची रंभा.
रंभा. आ बा बा बा, रंभा रंभा आली वाट खाली. हा, हा.
स्वाती सनी मोरे.
हा, घ्या उखाणा घ्या.
खोक्यात खोका, टीव्हीचा खोका.
खोका.
सनी माझा भोका, मी त्याची मांजर.
अरे बाबा, नाही, हे चुकलं तुमचं नाव. सनी माझी मांजर नाही, मी त्यांची मांजर. आव घाबरायचं काय? सनी माझी मी त्यांची
सनी माझा भोका, मी त्याची मांजर.
हा, असं नाही, मी त्यांची मांजर आणि सनी माझा बोका असं आहे ते. जाऊ द्या आता पुढच्या वेळेस. या हा येस, चला पुढच्या. काय नाव?
सोनाली प्रशांत जगताप.
सोना आली का पण?
सोनाली.
आली का सोना? आली.
इथंच आहे.
इथंच आहे सोना आली. हा, घ्या उखाणा घ्या.
मच्छर चावल्यामुळे होतो डेंग्यू मलेरिया आणि माझ्या प्रशांतरावांमुळे मला झाला लवेरिया.
आहा. ओहो, सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, मैं गया यार मुझको लव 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 लवेरिया हुआ, लवेरिया हुआ, लवेरिया हुआ, सर्दी खांसी ना मलेरिया हुआ, मैं गया यार मुझको लव लव लव. Thank you, धन्यवाद. चला, फायनल यांची एंट्री झालेली आहे. चला पुढचीचं नाव विचारूया. काय नाव?
हर्षदा आदाटे.
इकडे या. हा, उखाणा घ्या हर्षदा.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, सिद्धार्थरावांचं नाव घेते, सौभाग्य ते माझे.
सौभाग्य ते माझं. व्हेरी गुड, जोरदार टाळ्या. चला पुढच्या वळूया आपण स्पर्धकाकडे. येस, काय नाव?
अनिता मधुकर जाधव.
नाही नाही, तुमचं नाव काय?
अनिता.
तिचं नाव नीता आहे ना?
नाही, माझंच अनित.
तुमचं अ आणि नीता, त्याच्या अगोदर असाल ना काहीतरी?
नाही, अनितच.
अ.
दोन्ही जोडून एक केलं.
अच्छा, अनिता, अनिता, ओके. हा अनिता, हा घ्या उखाणा घ्या.
आत्रवाळीवर पत्रवाळी, पत्रवाळीवर भात, भातावर वाढते तूप, तुपासारखं रूप, रुपयासारखा वाडा, वाड्यात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, मधुकरराव माझे राजा, मी त्यांची राणी.
राणी, जोरदार टाळ्या. राणीची निवड आपण फायनलला गेलेलं आहे. चला पुढच्या ताईकडे वळूया आपण. राजा देख राजा ये राणी, एक मटकी एक फटकी, असं काहीतरी डायलॉग होतो तो, हाय की नाही? हाय की नाही? हा.
आरती महेंद्र.
ए! हा घ्या, नाव घ्या.
आरती महेंद्र पिसे.
आरती, अरे वा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. ती आरती मला आठवली. वा वा. घ्या, ही खाली जाते इकडे.